की आता हद्दवाढ ही दृष्टिक्षेपात आलेली आहे आणि आयुक्तांना त्यांनी निवेदन देखील दिलेलं आहे की आता या सगळ्या गावांना जे काही संबंधित गावं समाविष्ट करायचे त्यांना त्या संदर्भातली नोटीस किंवा त्या संदर्भात.
राजेश क्षीरसागर शहराचे प्रतिनिधित्व करतात, त्यांना हद्दवाढ पाहिजे. त्यामुळे ते ज्या विभागाचं प्रतिनिधित्व करतात तिथल्या लोकांचं जे म्हणणं असेल त्याप्रमाणे ते ते पत्र देतात, त्यांची ते कार्यपद्धती असेल. परंतु जी गावं तुम्ही घेणार आहे त्या गावांचा हद्दवाढीसाठी विरोध आहे. त्या गावातल्या लोकांनी ग्रामपंचायतीचे ठराव, नुसते ग्रामपंचायतीचे ठराव नाही तर ग्रामसभेचे सुद्धा ठराव दिले की आम्हाला kolhapur शहराच्या हद्दवाढीमध्ये समाविष्ट नाही व्हायचं नाही. आणि शेवटी लोकशाही प्रक्रियेमध्ये जी गावं तुम्ही समाविष्ट करणार आहे त्या गावांचा विचार केल्याशिवाय असं लोकशाहीमध्ये असं कोणत्याही ग्रामसभाचे ठराव किंवा ग्रामपंचायतीचे ठराव झुडकारून डायरेक्ट सरकार तशा पद्धतीनं कोणतीही अधिसूचना काढणार नाही.
दहावी नंतरच्या डिप्लोमा इंजिनिअरिंग करिअरसाठी सर्वोत्तम पर्याय डॉक्टर DY Patil polytechnic, Kasba Bawda, Kolhapur.